आज दिनांक तेवीस तीन दोन हजार एकोणीस रोजी नवीन वडवली येथे शिवजयंतीचे आयोजन वार्ड क्रमांक एक चे नगरसेवक श्री तुकाराम दादा म्हात्रे साहेबांनी केले. कार्यक्रमाचे उद्घाटक बदलापूर शहराचे शिवसेना शहर प्रमुख व माननीय नगराध्यक्ष श्री वामनदादा म्हात्रे साहेबांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित शिवभक्त मंदिरा मंदिर शाळेचे मुख्याध्यापक श्री ज्ञानेश्वर म्हात्रे सर, समाजसेवक श्री भारतदादा पाटील, विभाग प्रमुख श्री मनोहर पाटील, उपविभाग प्रमुख श्री योगेश चौधरी, शाखा प्रमुख श्री किशोर सुर्वे व सर्व पदाधिकारी उपस्थित होते. व तसेच शाळकरी विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांच्या आठवणीला उजाळा दिला व तसेच शिवाजी महाराजांबद्दल भाषण करण्यात आले. वरिष्ठ नागरिक, अधिकारी, पदाधिकारी व कार्यकर्ते यांचा सत्कार करण्यात आला.
वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली. वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
शिवाजी राजा शिवाजी राजा शिवाजी राजा आला. शिवाजी राजा शिवाजी राजा शिवाजी राजा आला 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 आला. जन्म शिवाजी राजा आला, महाराष्ट्र आनंद झाला.
केला तर याला या आपल्या शिक्षणाला काहीच महत्त्व नाही, परंतु आपल्या शिक्षणाचा उपयोग जर आपल्या देशासाठी केला तर याला उपयोग आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे लय मोठं पाप आहे, कारण आमचा आराध्य दैवत हा तुमचा बाप आहे. सळसळते रक्त मी शिवबाचे भक्त कप्पाली भगवाटीला, सळसळते रक्त मी शिवबाचे भक्त कप्पाली भगवाटीला. आलं आलं भगवं वादळ, कोण आडवेल्या वादळाला जर आलाच कोणी आडवा तर वादळ त्याचा कुळकुळा. हा छाती ठोकून सांगतो मुगलांना माझ्या शिवबाचा मावला. हरहर मनावशी वादळ सुटला, मुघलांच्या कपाली घाम फुटला, मराठ्यांच्या तडकत्या नंग्या तलवारी, मुघल पलटी माघारी. शिवबा अजून जर तुम्ही दहा वर्ष जगला असता तर आई शपथ सांगतो मुघलांनी देखील कपालावर भगवा आणि भगवाच लावला असता. शिवरायांच्या स्वराज्यातले निधड्या साताऱ्याचे वाघ आम्ही, शिकार बी करतो आणि गनिमी कावा बी. छाती ठोकपणे सांगतो आम्ही, आम्ही भगवा यो उर्रा घेऊन फिरतो. या महाराष्ट्राचा इतिहास फार बदलून गेला आहे. अहो काय होता महाराष्ट्राचा इतिहास? तर पाकिस्तान सत्ता ही भारताच्या उरावर थया थया नाचत होत्या. मंदिराच्या मंदिरा लुटली जायची, मोजकेच तर सोडा गवताच्या काठीला सुद्धा उगवायला भीती वाटायची. गाईचा आंबरडा सुद्धा काने ऐकू येत नव्हता. घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकतात ही महाराष्ट्रातील जनता लपून बसायची. आणि अशा वेळी मासाहेब जिजाऊंच्या पोटी एक शिवरत्न जन्माला आले आणि मग महाराष्ट्रातील जनता म्हणू लागली, किसी के पेट में से बाप पैदा हुआ था तो किसी के पेट में से सांप पैदा हुआ था, किसी के पेट में से बाप पैदा हुआ था तो किसी के पेट में से सांप पैदा हुआ था, लेकिन जिजाऊ ऐसी माँ थी यारो कि जिसके पेट में से बापों का बाप शिवाजी पैदा हुआ था. राजे आज आज, आज तुमची इथे कीर्ती घडली, नाहीतर एखाद्या चौकात तुमच्या मूर्तीकडे राजे बघून म्हणावशी वाटतंय की तुम्ही पुन्हा जन्माला यावं. राजे जर वाटलंच पुन्हा जन्माला यावं तर एकटे नका येऊ, सोबत मासाहेब जिजाऊंना घेऊन या. कारण जोपर्यंत मासाहेब जिजाऊ येथे येणार नाही तोपर्यंत शिवाजी जन्माला येणार नाही. अरे अंधाराला घाबरत नाही, आबाळाची साथ आहे. अंधाराला घाबरत नाही, आबाळाची साथ आहे. अरे अधिक कधी कोणापुढे वाकणार नाही अशी आमची मराठ्यांची जात आहे.
शिव शिवछत्रपतींचे तीन सण लक्षात ठेवले पाहिजेत. इसवी सन सोळाशे तीस मध्ये शिवरायांचा जन्म झाला, सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये राज्याभिषेक झाला आणि सोळाशे ऐंशी मध्ये त्यांचं महानिर्वाण झालं, म्हणजे मृत्युमुखी स्वर्गवासी झाले. अशा तऱ्हेने तीन सणावळ्या सर्व विद्यार्थ्यांनी शिवरायांच्या लक्षात ठेवल्या पाहिजेत.
छत्रपती शिवराय यांना वंदन करून आज शिवजयंती निमित्त येथे जमलेल्या सर्व शिवभक्त विद्यार्थ्याची विद्यार्थी आणि स्टेजवर बसलेले सर्व माझे मित्र आणि ग्रामस्थ मित्रमंडळ, प्रत्येक वर्षाप्रमाणे आपण या ठिकाणी शिवजयंती साजरी करत असतो. शिवजयंती आली की एक अंगात उत्साह भरतो आपल्याला की माझ्या राजांची जयंती आलेली आहे आणि ती जयंती मोठ्या उत्साहाने साजरी झाली पाहिजे. पण यावर्षी या जयंतीला थोडासा इलेक्शनमुळे आचारसंहितेचा वेध लागला आणि त्या वेधाला सुटका करण्यासाठी कोणत्या वर्षी परमिशन न घेता या वर्षी परमिशन घ्यावा लागली आणि आमची शिवजयंती थोडक्यात साजरी करावा लागली. कुठेही पोस्टरबाजी बॅनरबाजी न करता ही शिवजयंती एक गावची शिवजयंती अशा प्रकारे छोट्या छोटी साजरी करताना आम्हाला खरं तर दुःख वाटतं की आमच्या राजांची शिवजयंती थाटामाटात गाजत वाजत झाली पाहिजे. थोड्याच वेळात या ठिकाणी एक जांभूळचं पथक येणार आहे, दोनशे ते अडीचशे लोक असणार आहेत. प्रत्येक वर्षी या ठिकाणी ते लोक येतात आणि आपला या ठिकाणी आपल्या शिवजयंतीची शोभा वाढवतात, सन्मान घेतात. पण अशा पद्धतीने जेव्हा त्यांचा उत्साह पाहून आपल्याला असं वाटतं की खरोखरच त्या रॅलीमध्ये आपण सामील होऊन राजांची शिवजयंती थाटामाटाने साजरी केली पाहिजे. पण त्या शिवजयंतीला यावर्षी कुठेतरी थोडासा ब्रेक लागला आहे, तरी ती रॅली आपल्याकडे बारा वाजता येणार आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी त्या रॅलीचा आनंद आस्वाद घ्यावा आणि या शिवजयंतीला ज्या पद्धतीने बदलापूरमध्ये आजचं वातावरण अगदी ढवळून निघालंय, सगळ्या नाक्या नाक्यावर प्रत्येक मंडळ असो, राजकीय मंडळी असो, या सर्वांनी जोरात शिवजयंतीचा उत्सव साजरा केलेला आहे. तर मी या ठिकाणी जमलेल्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आज शिवाजी महाराजांच्या बद्दल दोन घोषणा द्यायच्या आहेत फक्त. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महाराष्ट्राचे आराध्य राजे शिवछत्रपती महाराजांची तिथीप्रमाणे आज जयंती पूर्ण या बदलापूर शहरामध्ये सर्व शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही साजरी करत आहोत. सर्व बदलापूरवासियांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि जे महाराजांचं कार्य आहे ते कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्याचं काम आम्ही सर्व शिवसैनिक करत आहोत.